नमस्कार, आस्वाद आपले पणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्त अशी कुरकुरीत अळूवडी दाखवणार आहे, तीसुद्धा भरपूर साऱ्या लेयर्सवाली. तर आता आपली ही अळूवडी म्हटलं तर सर्वांना फारच आवडते आणि नुसती खायलासुद्धा खूप छान लागते, जशी आपण बाहेरून आणतो ना तशाच पद्धतीने. तर आता आपली अळूवडी कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत. पानं जे आहेत त्याच्या मागचा जो भाग आहे, एक्स्ट्राचा जाड भाग असतो, तो संपूर्ण काढून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ही गावची अळूवडीची पानं आहेत. गावची पानं म्हटलं तर टेस्ट ही खूप छानच असते अळूवडीला. तर आपण एकच अळूवडी करणार आहोत इतक्या साऱ्या पानांची. तर आता ही आपली अळूवडी कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी बेसन घेतलेलं आहे. आता माझ्याकडे भरपूर सारी पानं आहेत, तर त्या अंदाजाने मी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी थालीपीठाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये आपले सर्व धान्य वगैरे सगळं मिक्स असतं ते. त्यानंतर इथे आलं, लसूण, मिरची ठेचून घेतलेली आहे. अळूवडीत ते घातलं तर खूप छान टेस्ट येते. त्यानंतर मी इथे चिंच भिजत घातली होतं. चिंचेचा आपल्याला जो गर आहे तो काढून घ्यायचा आहे, ते घट्ट असं पाणी. त्यानंतर इथे मी गूळसुद्धा भिजत ठेवलेलं होतं आधी, म्हणजे ते सुद्धा थोडं पाणी असं घट्टसर करून घेतले. तर इथे चिंचेचं पाणी घालून घेऊयात. त्यानंतर हे बघा गूळ पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता गूळ पाणी घालून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तीळ घालायचे. तीळ घातले तर आपली अळूवडी खूपच छान होते. तर इथे तीळ घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये मसाले घालायचे. हिंग घातलेलं आहे, थोडंसं हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट, त्याच्यामध्ये गरम मसालासुद्धा आहे. त्यानंतर लाल तिखट घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता मीठ घातल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये चिंचेचं, गुळाचं वगैरे पाणी घातलेलं आहे, त्यामुळे आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो की आपल्याला किती पाणी पाहिजे वगैरे. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून चांगलं आपलं जे बॅटर आहे अळूवडीचं तयार करायचं. तर इथे बघा आपलं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. तर आता आपण लावून घेऊयात पानांना. तर इथे मी पानं घेतलेली आहेत, मोठा असा पाट आहे आमच्याकडे, त्याच्यावरती घेतलेले आहे. आणि व्यवस्थित संपूर्ण पानाला आपल्याला लावून घ्यायचं आहे. एकदम जास्त जाड थर नाही लावायचा, थोडं पातळच लावायचं, कारण आपण भरपूर साऱ्या पानांची एकच अळूवडी करणार आहोत. तर आपल्याला पातळ थर लावून असं सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं संपूर्ण पानाला. आणि पीठ आहे ते थोडंसं पातळ ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित लागलंसुद्धा जातं. तर इथे बघा आपलं हे पान जे आहे त्याला मी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरं पान घ्यायचं आहे.
तर आपण दुसरं जे पान घेणार आहोत त्याचं टोक वरच्या बाजूला ठेवायचं आहे. पहिलं आपण जे ठेवलं त्याचं टोक खालच्या बाजूला ठेवलं, दुसरं घेताना त्याचं टोक आपल्याला त्याच्या विरुद्ध बाजूला ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपली जी सगळी पानं आहेत त्यांना आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे एकावर एक ठेवून. तर इथे बघा आपली जी सर्व पानं आहेत त्यांना मी पीठ लावून घेतलेलं आहे. एकदम घट्टसुद्धा नाही लावले, थोडं पातळच असं पीठ लावलेलं आहे. एकूण मी सात पानं घेतलेली आहेत. तर आता आपल्याला व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. तर साईडने आपल्याला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे आपलं जे पीठ वगैरे आहे ते बाहेर येत नाही. तर अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं व्यवस्थित घट्टसर असं दाबून. आणि घट्टसर असं दाबून घेतल्यानंतर वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं त्याला पानांचे जे टोकं आहेत त्यांना आतमध्ये दुमडून घ्यायचं आहे. आणि रोल करताना आपल्याला मस्त असा घट्टसर असा रोल करून घ्यायचा आहे. तर आपल्याला हे व्यवस्थित असं दाबायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपली जी पानांची टोकं आहेत ती सुद्धा फोल्ड करून घेतली तरीसुद्धा चालतील आधी, म्हणजे आपली जे पीठ आहे अळूवडीचं ते अजिबात बाहेर येत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला आपली अळूवडी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. की जर आपल्याला अळूवडी आपली जर व्यवस्थित रोल होत नसेल तर धाग्याने वगैरे बांधून घेतली तरीसुद्धा चालेल. तर इथे बघा मस्त असा रोल आपला तयार झालेला आहे. आपण 7 पानांचा छान असा मोठा असा रोल तयार करून घेतलेला आहे. आता आपली वडी वाफवायला ठेवूयात. तर त्याच्यासाठी इथे मी पाणी जे आहे ते गरम करत ठेवलेलं आहे आणि आपल्या चाळणीमध्ये आपली अळूवडी जी आहे ती ठेवून दिलेली आहे. आता आपण तिला चांगलं 20 एक मिनटं वाफवून घेऊयात. तर आता 20 मिनटं झालेली आहेत. तर आपण चेक करून बघूयात आपली अळूवडी चांगली तयार झालेली आहे. आपण चेक करूनसुद्धा बघितलं आहे तर सुरीला अजिबात चिकटले नाहीत. तर आपण आता गॅस बंद करून घेऊयात. वडी जी आपली आहे ती थंड करून घेऊयात, म्हणजे आपल्याला कापायला सोपी पडेल. तर आता आपली अळूवडी जी आहे ती थंड झालेली आहे. ही बघा केवढा मस्त असा घट्ट असा रोल आपला तयार झालेला आहे. छानपैकी जाड असा आपण बाहेरून विकत आणतो तशाच पद्धतीने मस्त असा मोठा रोल आपण तयार करून घेतलेला आहे. तर तिला आपल्याला आता व्यवस्थित जसं तुम्हाला पाहिजे जाड पातळ त्याप्रमाणे कापून घ्यायची आहे. तर इथे अशा पद्धतीने मी थोडंसं पातळच ठेवलेलं आहे. कट करून घ्यायचं आहे आपल्याला अळूवडीला. अळूवडी म्हटलं तर सर्वांनाच फार आवडते, मुलंसुद्धा फार आवडीने खातात वडी. आणि त्यात गावच्या पानांची म्हटलं तर चव खूपच छान असते. बघा आपली केवढी मोठी अशी अळूवडी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या वड्या आहेत त्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. तर ही मी जी तुम्हाला अळूवडीची पद्धत दाखवली ना त्या पद्धतीने अळूवडी करून बघा, खरंच खूप टेस्टी लागते. आपण बाहेरून आणतो तशी गुळाचं पाणी, चिंचेचं कोळ वगैरे घालून. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या सगळ्या अळूवड्या आहेत त्या मी कट करून घेतलेल्या आहेत. थोडासा अर्धा भाग मी ठेवून दिलेला आहे कारण खूप साऱ्या झालेल्या आहेत, तर अर्धा भाग बाकीचा आपण ठेवून देऊयात. आणि आता ह्यांना छानपैकी असं तळून घ्यायचं आहे क्रिस्पी. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता.
तर इथे आपण आता एक एक वडी आपली चांगली अशी तळून घेऊयात. मस्त अशा गरम गरम क्रिस्पी आपल्या वड्या खायला खूप टेस्टी लागतात. तर इथे बघा, मस्त अशी वडी आपली मी तळून घेतलेल्या आहेत. सगळ्या वड्या अशा पद्धतीने सर्व तळून झालेल्या आहेत. तर मस्त अशा आपल्या सगळ्या क्रिस्पी वड्या तयार आहेत. तर तुम्ही बनवून बघा ह्याच पद्धतीने अळूवडी, खूप छान लागते, टेस्टी लागते, सगळेच आवडीने खातील. तर तुम्हाला आजचा हा आपला अळूवडीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.